नमस्कार. कवितेत काय असतं च्या आजच्या भागात मी मिनल Ghate Khedkar तुम्हा सगळ्यांचं अत्यंत मनापासून स्वागत करते. मंडळी, कविता म्हणजे सुंदर आणि चैतन्यमय सखी असं शांताबाई शेळके म्हणतात. खरंय, अगदी पटलं मला. तुम्हाला सांगते मंडळी, जेव्हा एखादी कविता किंवा कवितेचं पुस्तक हातात येतं ना, तेव्हा होणारा जो आनंद आहे तो शब्दातीत आनंद आहे. म्हणजे कवितेतल्या शब्दांचा आनंद जो शब्दांपलीकडचा आहे, पण चैतन्य देणारा असा आनंद आहे. आजही मी अशाच काही कविता वाचणार आहे आपल्या आवडत्या माणसांसाठी आणि आवडत्या कवींच्या कविता. मंडळी, आठ नोव्हेंबर हा पु ल देशपांडे यांचा जन्मदिन आणि सात नोव्हेंबर हा कवी केशवसुत म्हणजेच कृष्णाजी केशव दामले यांचा स्मृतिदिन. तसंच लेखिका सुनीताबाई देशपांडे आणि शास्त्रीय गायक आणि संगीतकार पंडित जितेंद्र अभिषेकी यांचा स्मृतिदिन देखील सात नोव्हेंबरलाच असतो. हे चारही व्यक्तिमत्व अशी की ज्यांनी आपल्या महाराष्ट्राचं सांस्कृतिक जीवन अत्यंत समृद्ध केलं. त्यांच्या प्रती आदर म्हणून मी या काही कविता सादर करण्याचा प्रयत्न करणार आहे. मंडळी, सुनीताबाई देशपांडे या काव्यप्रेमी आहेत हे आपल्या सगळ्यांना माहीत आहेच, पण त्यांचं जेवढं काव्यप्रेम होतं तेवढंच त्यांचं निसर्गावरही फार प्रेम होतं. म्हणजे पाऊस, पावसाळ्यातला निसर्ग हा त्यांच्या विशेष आवडता होता. आणखीन वनस्पती सृष्टी, मानवेतर प्राणीसृष्टी यावरही त्यांचा फार लोभ होता. म्हणजे कवितेविषयी त्या असं म्हणतात की कविता म्हणजे आपल्या जीवनातल्या उपवनातली भोवतालची गाणारी झाडच जणू, असं सुनीताबाई कवितेंविषयी म्हणायच्या. तर निसर्गप्रेमी सुनीताबाईंसाठी ही एक खास कविता. कविता आहे अदिती घैसास यांची. फार सुंदर कविता आहे. निळ्या नभातुनी बरसत धारा, साद घाली मेघ मल्हारा. निळ्या नभातुनी बरसत धारा, साध घाली मेघ मल्हारा. सूर नभी हे गरजत जाता, माती संगे खेळे वारा. थेंब टपोरे टपटप पडती, थेंब टपोरे टपटप पडती, भुईवर त्यांचे मोती दिसती. या मोत्यांच्या घालून हारा, सळसळ नाचे मोहक वारा.
वाऱ्यावर या वेली नाचती, जशी नर्तका मोहक दिसती. संगम याचा या सृष्टीवर गरजत बरसे हे तारांगण. वाऱ्यावर या वेली नाचती, जशी नर्तना मोहक दिसती. संगम याचा या सृष्टीवर गरजत बरसे हे तारांगण. मुरलीची ती मधुर धूनही साद घालिती तना मनाला. मुरलीची ती मधुर धूनही साद घालिती तना मनाला. अशीच भिजू दे वसुंधराही, विनविती सगळे या कृष्णाला. मंडळी, कशी वाटली कविता? छान होती ना? मला तुम्ही आवर्जून कविता कशी वाटली हे कमेंट्स करून सांगा प्लीज. पुढची कविता आहे डॉक्टर अरुणाताई ढेरे यांची. अरुणाताई आणि सुनीताबाई यांचं थोडं मैत्र होतं, त्यामुळे अरुणाताईंची कविता वाचणं सुनीताबाईंसाठी खूप आनंदाचं आहे असं मला वाटतं. कवितेचं शीर्षक आहे काळोखाचं प्रचंड ओझं, डॉक्टर अरुणाताई ढेरे. काळोखाचं प्रचंड ओझं उचलून वर्षानुवर्ष सहज चालत राहतात बायका. वसा घेतल्यासारख्या भाविकतेने आयुष्याचे डोंगर चढतात, उतरतात, उतत नाहीत की मातत नाहीत. निर्मळ हाताने अवघड ओझं सावरत जातात. उजेड असतो काठोकाठ त्यांच्या मनात आतून धडका देत राहिलेला, पण तो सांडायचा नाही बाहेर, अशी असते त्यांना त्यांच्या श्रद्धांची शपथ. म्हणून त्या बंद करतात डोळे आणि ओठ, त्वचेची दारे घट्ट मिटतात, न ऐकण्याविषयी कानांना समजावत राहतात. मंडळी, या ओळींचा काय अर्थ असेल? उजेड असतो काठोकाठ त्यांच्या मनात आतून धडका देत राहिलेला, पण तो सांडायचा नाही बाहेर, अशी असते त्यांना त्यांच्या श्रद्धांची शपथ. हा उजेड म्हणजे काय आणि काळोखाचं प्रचंड ओझं उचलून वर्षानुवर्ष सहज चालत राहतात बायका. या ओळींवर थोडं बोलायला हवं ना. आता काळोखाचं उजेड, काळोखाचं ओझं म्हणजे काय, तर ज्या गोष्टी घरात काय, बाहेर समाजात काय अन्यायकारक आहेत, चुकीच्या आहेत, हे वर्षानुवर्ष चालत आल्यात काही प्रथा, परंपरा, रूढी आणि इतर त्या अनुषंगाने घडणाऱ्या कित्येक अन्यायकारक गोष्टी. हे काळोखाचं ओझं म्हणजे ह्या सगळ्या अन्यायकारक गोष्टी.
यांचं ओझं घेऊन म्हणजे या चालतच आल्यात, चालतच आल्यात आणि त्या ओझं घेऊन प्रथम सगळीकडे बायका त्या पुढे नेतात आणि त्यांना माहिती आहे की हे चुकीचं आहे, तरी देखील ते त्या पुढे नेतात. त्या प्रथा, त्या रूढी, त्या अन्यायकारक गोष्टी सहन करत पुढे जातात. आणि म्हणून इथे काय म्हणतायत की उजेड असतो काठोकाठ त्यांच्या मनात आतून धडका देत राहिलेला. म्हणजे काय की हे आपण चुकीचं करतोय, हे करायला नको, हे माहिती आहे की याच्या विरुद्ध आवाज उठवला पाहिजे, घरात काय, समाजात काय, पण ते तशा नाही करत. हा आतून त्यांना सतत याची जाणीव होत असते. उजेड असतो काठोकाठ त्यांच्या मनात आतून धडका देत राहिलेला. आतून हे जाणवत असतं की हे आपण करतोय हे चुकीचं आहे, हे नको करायला. पण या सत्याच्या बाजूने उभं राहणं किंवा एखादी रूढी, प्रथा, परंपरा बंद करणं, ती न करणं, ती सोडून त्या जागी नवीन दृष्टिकोन निर्माण करणं हे तितकंसं सोपं नाही. आणि म्हणून तो सांडायचा नाही बाहेर, हे कितीही जरी खरं असलं की हे चुकीचं आपण करतोय, हे कितीही माहीत असलं तरी बाहेर कुठे बोलायचं नाही, अशी असते त्यांना त्यांच्या श्रद्धांची शपथ. कारण असं वाटतं ना की हे आता काय परंपरेने चालत आलंय, ते जपलं पाहिजे, बोलू शकत नाही तर जपलं पाहिजे. आणि जपायचं तर मग ते काळोखाचं प्रचंड ओझं उचलून या बायका वर्षानुवर्ष सहज चालत असतात, उतत नाहीत का मातत नाही. ते चालू आहे, वर्षानुवर्ष चालत आलंय, चालूच ठेवलं. आणि म्हणून त्या बंद करतात डोळे आणि ओठ, त्वचेची दारे घट्ट मिटतात, न ऐकण्याविषयी कानांना समजावत राहतात. खर तर नुसती एक चीर पडायचा अवकाश, सळसळत बाहेर येईल आतला जिवंत उजेड. हे खरं आहे ना की समजा एक कुणी एखादी स्त्री बंड करून उठली आणि तिने तिच्यावर होणाऱ्या अन्यायाविरुद्ध आवाज उठवला, तसा प्रयत्न केला, तर त्या एखाद्या अन्यायकारक गोष्टीतून इतर अनेक गोष्टी बाहेर येतील. इतर अनेक या गोष्टी चुकीच्या आहेत, या प्रथा चुकीच्या आहेत, हे देखील लक्षात येईल. एवढंच एक कुणीतरी समोर येऊन पुढे येऊन बोलण्याची खोटी आहे की पटापट बाहेर अनेक गोष्टी येतील, पण असं होत नाही. खरं तर नुसती एक चीर पडायचा अवकाश, एकीने कुणी बोलायचा अवकाश आहे, सळसळत बाहेर येईल आतला जिवंत उजेड, मग आतल्या अनेक गोष्टी बाहेर येतील. आणि मग मग काय होईल हे सगळ्यांना माहिती आहे, पण हे ठाऊक असतं आणि म्हणून तर बायका प्राणपणानं स्वतःला सांभाळत जातात. काळोखाचं प्रचंड ओझं उचलून मुक्यानं हसत चालत राहतात. काळोखाचं प्रचंड ओझं. डॉक्टर अरुणाताई ढेरे. मंडळी, माणसाचं आयुष्य हे मला वाटतं घड्याळाच्या काट्यावर आणि घड्याळाच्या काट्याप्रमाणे धावत असतं. हे जरी खरं असलं ना तरी घड्याळ मात्र त्याला काय सांगत असतं माहितीये काय? आला क्षण गेला क्षण. मग तो माणूस कुणीही असू दे, आळशी असो का उद्योगी असो, घड्याळ मात्र एकच गोष्ट सांगत असतं, आला क्षण गेला क्षण. मंडळी, पुढची कविता आहे कवी केशवसुत यांचे, आला क्षण गेला क्षण. गडबड घाई जगात चाले, आळस डुलक्या देतो, पण गंभीरपणे घड्याळ बोले, आला क्षण गेला क्षण. घड्याळास या घाई नाही, विसावाही तो नाही, पण त्याचे म्हणणे ध्यानी घेई, आला क्षण गेला क्षण. कर्तव्याचे तत्पर त्यांचे दृढ नियमित व्हावयास मन, घड्याळ बोले आपुल्या वाचे, आला क्षण गेला क्षण. कर्तव्याला विमुख आळशी, त्याच्या हृदयी हाणीत घण, काळ ऐक गातो अपुल्याशी, आला क्षण गेला क्षण. लवाजम्याचे हत्ती झुलती, लक्ष त्याकडे देतो कोण, मितरव जर हे सावध करीती, आला क्षण गेला क्षण. कविता एकदम छोटीशीच आहे पण छान आहे की आला क्षण गेला क्षण. तुम्ही म्हणजे प्रत्येक क्षण, आपण जे म्हणतो की टाइम is मनी, तुम्ही काही करा, काम करा, पण आळशी माणसासाठी सुद्धा आणि काम करणाऱ्या माणसासाठी सुद्धा घड्याळाचं हे सांगणं आहे की आला क्षण गेला क्षण. प्रत्येक क्षण येईल, येतो तो जातो, आला क्षण गेला क्षण. त्यामुळे क्षण क्षण, मिनिट मिनिट हे फार महत्वाचं आहे असं त्या घड्याळाचं सांगणं आहे. पुढची कविता. मंडळी, आनंद असतो कवितेत असं मी म्हटलं आणि महाराष्ट्र महाराष्ट्राचे आनंदाचे फार मोठे वारकरी म्हणजे शास्त्रीय गायक आणि संगीतकार पंडित जितेंद्र अभिषेकी आणि दुसरं नाव म्हणजे महाराष्ट्राचं लाडकं व्यक्तिमत्व पु ल देशपांडे. या दोघांनी सुद्धा, हे दो पु ल देशपांडे सुद्धा सगळ्यांना माहिती आहेत, संगीतप्रेमी, हार्मोनियम वादक. या दोघांसाठी काय कविता सादर करायची तर बाभ बोरकर गोव्याचे आणि अभिषेकी बुवा सुद्धा गोव्याचे आणि पु ल आणि बोरकर यांचं मैत्र, त्यामुळे त्यांच्यासाठी बाकीबाब बोरकर यांची कविता सादर करणं हे मला वाटतं जास्त संयुक्तिक ठरेल, कारण बोरकरांनी सुद्धा या दोघांप्रमाणेच महाराष्ट्राला, मराठी मनाला खूप आनंद दिलाय. त्यांची एक कविता सादर करते. क्षितिज. वर्षे मागे फिरत असतात, क्षितिज मात्र पुढेच जाते. त्याचे माझे नाते असे, वेल माझी आभाळ नाते. फुलात त्यांचे रंग चिंब, गंध गंध होते माती. आनंदाला पंख फुटून अंगभर त्यांचीच पाती. वारे वळतात मोर होऊन, मेघ चळतात अमृत पिऊन. पांढऱ्या काळ्या वेळा फुलतात फुलपाखरी वस्त्रे लेऊन. उत्सव असा उरात दाटून फुली असा फुटून येतो. उत्सव असा उरात दाटून फुली असा फुटून येतो. नक्षत्रांचे विराट मोहळ उत्तर रात्री कवेत घेतो. तुला कसे कळत नाही फुलत्या वेलीस वय नाही. तुला कसे कळत नाही फुलत्या वेलीस वय नाही. क्षितिज ज्याचे थांबले नाही त्याला कसलेच भय नाही, त्याला कसलाच क्षय नाही. तुला कसे कळत नाही फुलत्या वेलीस वय नाही. क्षितिज ज्याचे थांबले नाही त्याला कसलेच भय नाही, त्याला कसलाच क्षय नाही. क्षितिज, बा भ बोरकर. मंडळी, बोरकरांप्रमाणेच विंदा करंदीकर हेही नाव आपलं महाराष्ट्राचं अत्यंत लाडकं नाव. आणखीन त्यांच्या कविता देखील आपल्याला खूप, म्हणजे शांताबाईंच्या भाषेत सांगायचं तर त्यांच्या कविता सुद्धा सुंदर आणि चैतन्यमय अशाच आहेत. तर त्यांची विंदांची एक कविता वाचण्याचा प्रयत्न करते. कवितेचं शीर्षक आहे आनंद घेत जावे.
असहाय्य दुःखितांना आनंद देत जावे, आनंद देत असता आनंद घेत जावे. हा विचारच किती चांगला आहे की आनंद देता देता आपणही देत असलेल्या गोष्टीचा आनंद आपण घ्यावा. अर्थात हे सहज शक्य होतं की आपण जेव्हा दुसऱ्यांसाठी काहीतरी करतो, दुसऱ्यांना आनंद देतो, त्या गोष्टीचा आनंद आपल्यालाही मिळतो, तेवढाच आनंद, तेवढंच समाधान आपल्यालाही अर्थात होतं. असहाय्य दुःखितांना आनंद देत जावे, आनंद देत असता आनंद घेत जावे. आनंद मिळविण्याची शक्ती मुलांत मोठी, तो बालयोग स्मरुनी आनंद घेत जावे. संघर्ष खेळ माना, संघर्ष खेळ माना, घ्या प्रेम सत्य साथी, त्यातूनही व्रतीचा आनंद घेत जावे. संघर्ष वाट्याला येतातच, पण त्या संघर्षाला, त्या संघर्षाकडे स्पोर्ट्समनशिप त्याबद्दल आपल्याकडे जर का असेल, संघर्षाकडे एक खेळ म्हणून पाहिलं तर तो सहज संघर्ष आपल्याला पार करता येईल आणि त्या मग संघर्षातही आपल्याला आनंद शोधता येईल. संघर्ष खेळ माना, घ्या प्रेम सत्य साथी, त्यातूनही व्रतीचा आनंद घेत जावे. आकाश माड दर्या एकत्र पाहताना तीर्थास भेटल्याचा आनंद घेत जावे. आयुष्यवेधी सगळ्या ग्रंथांतुनी महान, सर्वात्म जाहल्याचा आनंद घेत जावे. सहजीवनात द्यावा सन्मान एकमेका, हे फार महत्वाचं आहे. सहजीवनात द्यावा सन्मान एकमेका, प्रेमात मिलनाचा आनंद घेत जावे. मृत्यू असे म्हणून जगण्यास अर्थ आहे, मृत्यू असे म्हणून जगण्यास अर्थ आहे, अर्थात मूल्य येण्या आनंद घेत जावे. आनंद देत असता आनंद घेत जावे, आनंद घेत जावे. विंदा करंदीकर. मंडळी, कवितेत काय असतं? कवितेत हाच सगळा असा खूप छान आनंद असतो. कविता सुंदर आणि चैतन्यमयी असते असं शांताबाई का म्हणतात? तर याच गोष्टींसाठी की अशा छान कविता वाचल्या की त्यातून आनंदच मिळतो आणि जो आनंद आपल्याला मिळतो तो आनंद इतरांनाही द्यावा, याचसाठी मी या कविता वाचण्याचा प्रयत्न करते. मला माहित नाही की मी कविता किती चांगल्या वाचते, किती चांगल्या कविता मी निवडते, हे मला माहीत करून घ्यायचं आहे आणि तुम्ही ते जर का तुमच्या कमेंट्सद्वारा सांगितलं तर मला ते खूप आवडेल. त्यामुळे प्लीज मला सांगत जा की मी ज्या कविता वाचते त्या तुम्हाला कशा वाटतायत, मी अजून कोणत्या कविता वाचू, हे कमेंट्स करून मला आवर्जून सांगा प्लीज. आणि माझा हा Ghate Meenal Khedkar YouTube channel please please subscribe करा. पुन्हा एकदा सुनीताबाई देशपांडे, कवी केशवसुत, पंडित जितेंद्र अभिषेकी आणि पु ल देशपांडे यांना विनम्र अभिवादन. धन्यवाद.